जे की आपले सर्व ट्रेंडिंग साडी चालणार आहे नारायणपेठ साडी. ते आता इंस्टाला वगैरे खूप व्हायरल झाली बघा. हे साडी आता बघा इंस्टाला वगैरे सगळे एक नंबर खूप व्हायरल झालेली आहे. जे की मार्केटला नारायणपेठ याची प्राईज आहे जवळपासून 1400-1500 तर लोक विकते. आपल्या इथे तळेगाव दाभाडे ब्रांचला, द्वारकादास श्यामकुमारला आणि चिंचवडची ब्रांचमध्ये का कलर डिझाईन्स पण खूप सारे आहे आणि ह्याच्यामध्ये कलर भरपूर आहे, कारण की व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला एवढे दाखवते येते. कलर पण खूप सारे आहे आणि साडी बघा पूर्ण ओपन करून बघा, साडीचे कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. सर्व ट्रेंडिंग चालणार साडी बघा नारायणपेठची आणि कलर पण बघू शकते तुम्ही. बघ हे बघा, हे आपण सॉफ्ट सिल्कमध्ये आयटम घेऊन आलो आहे, जे की हे पण आता राजगुरू सिल्कमध्ये ट्रेंड चालले आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. हे पण आपले ऑफरमध्येच आहे, जे की लक्ष्मी वगैरे नेसवते ना ते हिशोब धरून साडी आहे. पूर्ण सॉफ्ट सिल्कमध्ये पॅटर्नमध्ये ऑल ओव्हर साडीला असा ब्रॉकेट डिझाईन येणार आणि ब्रॉकेटचेच ब्लाऊज येणार साडीला. ही साडी मार्केटला आपण गेला की स्पेशल ऑफर, ते की ते ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी फक्त 490 रुपयाला किमतीला बसणार आहे, फक्त 490. आणि याच्यामध्ये कलर पण बघू शकते बघा, कलर पण आपण बघायला गेले की 8 ते 10 कलर आहे बघा. कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा. पाहिजे तो कलर, पाहिजे तो डिझाईन्स वगैरे याच्यामध्ये तुम्हाला भेटू शकते. 8 ते 10 कलर आहे बघा, जे की मार्केटला 1200 ते 1000 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार. आपल्या इथे धमाकादार ऑफर चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 490 किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हे पण सध्या ट्रेंडिंग चालू आपली इंस्टा वगैरेची व्हायरल साडी लिलन्समध्ये आहे बघा. साडीचे एकदम म्हणजे खूप छान डिझाईन्स केलेली आहे बघा. हे बघा. आपण मार्केटला याची प्राईज बघायला गेले तर आपल्याला मार्केटची प्राईज याच्या 900 ते 1000 रुपयाला साडी ही भेटणार आहे. लिलन्स कॉटनमध्ये साडी आहे आणि आपल्या इथे आता ऑफरमध्ये चालू आहे मात्र मात्र तुम्हाला 500 रुपयाला ही साडी बसणार आहे कट बॉर्डरमध्ये. आणि कलर वगैरे बघायला गेले तर बघा कलर ते 8 ते 10 कलर आहे बघा, जे की मार्केट प्राईस 1000 रुपये, आपल्याला इथे 500 रुपयाला साडी बसणार बघा.
कलर पण तुम्ही बघू शकते, कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा. जवळपासून 8 ते 10 कलर आहे बघा. साडी पण आपण उघडून पाहिले, हे बघा, मात्र 500 रुपयाला तुम्हाला ही लिलन कॉटनची साडी बसणार आहे. हे बघा, राजकोट सिल्क डिजिटल प्रिंटमध्ये साडी आहे बघा, जे की हे पण मार्केटला तर खूप म्हणजे ट्रेंडिंग चालू आहे बघा. ह्याची मार्केटला आपण किंमत बघायला गेले तरी 1200, 1000, 1500 रुपयाला डिजिटल प्रिंटची ही साडी विकते, राजकोट सिल्कमध्ये आहे. जे की आपल्याला इथे तळेगाव दाभाडे ब्रांचला, द्वारकादास शामकुमारला आणि चिंचवडच्या ब्रांचला तुम्हाला 650 रुपयाला किमतीला ही साडी बसणार आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, डिजिटल प्रिंट आहे, प्रत्येक वेगळे वेगळे डिझाईन्स आहे, कलर आहे. बघा, आयटम एकदम office wear light weight item आहे बघा. कलर आपल्याला 7 ते 8 कलर बघायला भेटणार आहे. डिजिटल प्रिंट्समध्ये आहे बघा, मात्र 650 रुपयाला बसणार आहे. हे बघा, कांजीवरम सिल्कमध्ये बघा, हे पण धमाकादार आपल्या ऑफरमध्ये चालू आहे. कांजीवरम सिल्कमध्ये बघा, ही साडी बघता आपले, ही कांजीवरम सिल्कची साडी आहे, जे की मार्केटला 1590, 1600 रुपयाला तुम्हाला ही साडी बघायला गेले तरी भेटणार. आणि ऑफरमध्ये तुम्हाला 1600 रुपयाला 2 साडी बसणार बघा. कांजीवरमची साडी 1600 रुपयाला 2. आणि याच्यामध्ये आपण कलर बघायला गेले तर बघा, कलर पण बघा, अतिशय सुंदर सुंदर कलर आहे बघा. कलर पण एकदम खूप सुरंग सुरंग कलर आहे बघा. कांजीवरमची ट्रेंडिंग साडी चालली आहे ते. या 1600 रुपयाला 2 साड्या बसणार बघा. कलर व्हेरिएशन तुमच्या समोर आहे, जे की तुम्ही लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे या आणि लवकरात लवकर ऑफरचे लाभ घ्या. हे बघा, हे आपले बनारसी सिल्कमध्ये आहे, जे की काही लोक सालू म्हणून वापरलं जाते, काही लोक जसं बनारसी सिल्क म्हणून वापरलं जाते. जे की मार्केटला आहे तर आपण गेला गेलं की मार्केट प्राईज आहे ह्याची 1800 ते 2000 रुपये.
539 एक साड़ी लेके काउंटर पर आओ. 539.
मार्केटला आपण गेला गेलं तरी ह्याची प्राईज आहे 1800 ते 2000 रुपये. आणि ऑल ओव्हर असे डिझाईन्स आहे. एक साडी तुम्ही उघडून बघा, ऑल ओव्हर अशी डिझाईन्स आहे बघा. आणि कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. मार्केटला प्राईज 1800 ते 2000 विकायची रेट आहे. आपल्या इथे फक्त आणि फक्त 1600 रुपयाला 2 साड्या बसणार आहे बघा. 1600 रुपयाला 2. आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही, जवळपासून 8 ते 10 कलर आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक आहे
542 एक साड़ी घेऊन काउंटरला या. 508 एक साड़ी लेकर काउंटर पे आओ.
बघा, लिमिटेड स्टॉक आहे याच्यामध्ये. आणि जेवढे लवकर आले की तेवढे तुम्हाला कलर वगैरे व्हेरिफिकेशन जास्त ओळखून जाते बघा.
काजीवाडी सेक्शन दोन साड्या घेऊन काउंटरला या.
ही साडी कांजीवरम प्युअर सिल्कमध्ये, जे की मार्केटला आता ह्याची प्राईज आहे 3500 रुपये.
3500 रुपये प्राईज आहे ही साडीची किंमत आहे. आणि ऑल ओव्हर मीना डिझाईन्स आहे, ऑल ओव्हर साडीला असं डिझाईन्स आहे. मार्केटला 3500 रुपये प्राईज आहे, आपल्या इथे मात्र 1390 रुपयाला तुम्हाला किमतीला ही साडी भेटणार आहे. 1390 रुपयाला किमती साडी भेटणार आहे. आणि कलर वगैरे बघू शकते तुम्ही, कलर वगैरे बघा, 8 ते 10 कलर आहे याच्यामध्ये. साऊथ इंडियन कांजीवरममध्ये बघा, साऊथ इंडियन कांजीवरम सिल्कमध्ये कलर बघायला गेले तर कलर आपल्याला 10 ते 12 कलर भेटणार आणि प्रत्येक वेगळे वेगळे डिझाईन्स येणार. आणि मार्केटमध्ये हे साडीची 3500 रुपये किंमत आहे. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला आणि आपले चिंचवडची ब्रांचला, ते दोन्ही दुकानात तुम्हाला जिथे जवळ पडणार तिथे तुम्ही बिनधास्त जावा, व्हिडिओचे स्क्रीनशॉट काढा आणि डायरेक्ट सेल्समॅनला दाखव, तुम्हाला ती साडी फक्त आणि फक्त 1390ला भेटणार आहे बघा. आणि लोकांची खूप आवडीची साडी तक्षशिला पैठणी म्हणून बघा, ऑलओव्हर मीनाकारी आहे, तक्षशिला पैठणी आहे. मार्केटला आपल्याला 1200, 1000, 1400 रुपयाला असं विकते, पण तेच आपल्या इथे ऑफरमध्ये आपले जे की आपले जोडी ऑफरमध्ये भेटणार 700 रुपयाला 2 साड्या बघा, 700 रुपयाला 2 साड्या बसणार आहे. कलर वगैरे तुम्ही बघू शकते, 700 रुपयाला 2 साड्या बघा, 700 रुपयाला 2 साड्या बसणार आहे. आणि कापड पण एकदम स्मूथ आणि सॉफ्ट कापड आहे बघा, तक्षशिला पैठणी. इंस्टा वगैरेचे सगळे ट्रेंडिंग चालणार साडी आहे. फॅन्सी लुकमध्ये कॉटनमध्ये साडी आहे आपली ही, जे की सगळ्याला आपल्याला हे काम केलेलं आहे बघा, बॉर्डरवरती वर्क केलेले आहे आपले सगळे एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे आणि एकदम म्हणजे फिनिशिंग बघा बघा कट बॉर्डरमध्ये आहे. मार्केटला ह्याची प्राईज आहे 1600, 1500 असे किमतीला ही साडी विकते. आपल्याला इथे ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे मात्र आणि मात्र 950 रुपयाला किमतीला, जे की लिलन्स कॉटनमध्ये साडी आहे. आणि कलर वगैरे पण बघा, कलर वगैरे पण किती सुंदर सुंदर कलर्स आहे. त्याच्यामध्ये ठराविक कलर चालते, 4 ते 5 कलर बघा, मात्र 950 रुपयाला किमतीला ही साडी बसणार तुम्हाला. हे बघा, लोकांची खूप आवड आहे की आपले आरीवर्क पैठणी बघा, आरीवर्क पैठणीमध्ये लोकांना खूप हौस असते, म्हणजे एखादी साडी आपले कलेक्शन हो का आरीवर्क पैठणीमध्ये पण जे बघा आपण साडी ही जे बघतोय मार्केटला हे आरीवर्कची पैठणी, अगोदर तुम्हाला ह्याची ब्लाऊज दाखवून देईल तुम्हाला मी, थांबा एक मिनिट, ब्लाऊज आणि साडी दोन्ही दाखवून देईल तुम्हाला. हे बघा, ही साडी जे बघणार आहे आपण मार्केटला गेला गेले की आपल्याला किंमत ही साडी 1800 ते 2000 रुपयाच्या खाली भेटणार नाही. आणि हे साडीला आपल्याला आरीवर्क केलेलं सहित बघा, आपण मार्केटला गेला गेलो ना ही असला आरीवर्क आपण ते आपले 1000 ते 1500 रुपये खर्च येते, जे की आपले इथे तळेगाव दाभाडे ब्रांच द्वारकादास शामकुमार आणि चिंचवडला ब्रांचला ही साडी आरीवर्कची साडी मात्र आणि मात्र 1290 रुपयाला किमतीला बसणार तुम्हाला.
आणि ह्याच्यामध्ये कलर वगैरे बघायला गेले तरी बघा, कलर पण 8 ते 10 कलर आहे बघा. कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा, एकदम म्हणजे भारी कलर आहे. मार्केटला ह्याची 1800 ते 2000 रुपये किंमत आहे. आपल्या इथे मात्र 1290 रुपयाला किमतीला ही साडी बसणार तुम्हाला. आरीवर्कची पैठणी. हे बघा, हे बनारसी सिल्कमध्ये बघा, सॉफ्ट सिल्क बनारसीमध्ये, जे की मार्केटला पण याची खूप डिमांड आहे लोकांची आणि खूप म्हणजे ऑल ओव्हर डिझाईन्स असं जाळ डिझाईन्समध्ये आहे. सॉफ्ट बनारसीमध्ये एकदम अंगावर आपण अगदी चापून चोपून साडी बसणार आहे. ऑल ओव्हर असा वेलची डिझाईन्स येणार, भरगतचे डिझाईन येणार. ह्याच्यामध्ये बुट्टी आणि जाळ दोन्हीचे डिझाईन आहे. मार्केटला गेले की आपल्याला ही साडी 1800, 2000, 2200 रुपये किमती तुम्हाला ही साडी भेटणार आहे. ते मात्र 1070 रुपयाला ही साडी बसणार आहे, 1070ला. आणि कलर डिझाईन्स याच्यामध्ये इथं आले की तुम्हाला खूप सारे कलर डिझाईन्स ऑप्शन बघायला भेटणार आहे, जे की लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला आणि चिंचवडला ब्रांचला तिथे जावा आणि आपले ऑफरचे लाभ घ्या. हे बघा, हे बनारसी रोज सिल्कमध्ये आहे, कट बॉर्डरची साडी आहे, जे की आपल्याला लक्ष्मीना पेसल चालते. हे बनारसी रोज सिल्कमध्ये आहे, कट बॉर्डर दिलेले नवीन आपल्याला. मार्केटला आपण ही साडी आता ट्रेंडिंगला चालू आहे. मार्केटला ही साडी तुम्हाला 2500, 2200, 2300ची रेंजमध्ये भेटणार आहे. ही साडी मात्र तुम्हाला 1290 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे बघा. कलर बघायला गेले तरी आपले कलर आपल्याला 8 ते 10 कलर आपल्याला भेटणार आहे. आणि कलर पण एक असं कसं अतिशय सुंदर सुंदर कलर भेटणार आहे. आणि आपले ऑफरच आता म्हणजे धमाकादार लावलेले की लोकांना लवकरात लवकर दुकानात जावा आणि ऑफरचे लाभ घ्या तुम्हाला. मात्र 1290 किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. पैठणी बघा, जे की आपण साडी बघणार आहे बघा, नथ पैठणीमध्ये आहे. मार्केटला ही साडी आपण गेला गेलं तरी आपल्याला ही साडी आरामशीर तुम्हाला 4990 किंवा 5990ला किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हिचे आपण ब्लाऊज तरी बघा, मार्केटला ह्याची किंमत आहे 4-5 हजार रुपये. आपल्या इथे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडेला ब्रांच आणि चिंचवडची ब्रांचमध्ये ही साडी मात्र आणि मात्र तुम्हाला 2990 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. आणि ह्याचे आरीवर्कचे तुम्ही ब्लाऊज पण बघू शकता बघा, बाहेरला डिझाईन्स आहे, फुल असा भरगतचे आरीवर्क केलेला आहे. आपण असं आरीवर्क करायला म्हणलं की मार्केटला मात्र आपल्याला तुम्हाला गेला गेले तरी 2500 ते 3000 रुपये खर्च येते. फ्रंटला बॅक साईडला सगळीकडे आरीवर्क भरलेल्या साडी आहे. मार्केटला किंमत आहे 4990. आपल्या इथे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडेला ब्रांचला ही साडी तुम्हाला मात्र 2990 किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. आणि कलर वगैरे बघायला गेले तर आपल्याला 8 ते 10 कलर बघणार आहे.
महालक्ष्मीला स्पेशल ऑफरमध्ये आपण घेऊन आलो बघा, जे की लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा आणि हे ऑफरचे लाभ घ्या तुम्ही. कलर बघा, मात्र 2990 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे बघा, 2990 रुपयाला. हे बघा. एखादी साडी तुम्हाला वाटलं असेल तर बघा, तुम्हाला खोलून पण दाखवतो बघा. ही साडी आता तुम्हाला खोलून दाखवतो. ही साडी असणार आहे, ऑलओव्हर डिझाईन्स येणार ही साडीचे. हे बघा, मात्र 2990 रुपयाला ही साडी बसणार. आपण जे बघतो ते आरीवर्कची साडी. हे बघा, हे आपण जे साडी बघणार आहे शिवसाई कडियल पैठणीमध्ये आहे बघा. शिवसाई कडियल पेठ ऑलओव्हर असं मीनाकारी डिझाईन्स आहे. कडियल पैठणी शिवसाईमध्ये जाते ओळखून. मार्केटला आपण गेला गेले तरी हे साडी तुम्हाला 4490 किंवा 4590च्या खाली ही तुम्हाला साडी भेटणार नाही. आपल्या इथे तळेगाव दाभाडेला द्वारकादास शामकुमार दुकान आहे, त्याचे तुम्हाला तर ही साडी तुम्हाला मात्र 2750 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार बघा. चल ऑफर ठेवले तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्ही जोडीचे लाभ घ्या. मात्र 2750 रुपयाला तुम्हाला सिंगल साडी बसणार आहे बघा, जे की मार्केटला 4,500-5,000 रुपये किमतीची साडी 2750ला. एक साडी बघा, आपण वरमाईचे किंवा आपले हिरवी साडीचे आपण उघडून बघू साडी. ऑलओव्हर असं मीनाकारी डिझाईन्स आहे बघा. ही साडी जे आपण बघतो आहे मीनाकारी कडियल पैठणीमधून ओळखून जाते तुम्हाला, जे की मार्केटला 4,500-5,000 रुपये किमतीची साडी मात्र तुम्हाला 2750 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे. जे की लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा आणि हे ऑफरचे तुम्ही लाभ घ्या.